नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या शोच्या प्रत्येक सीझनला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या शोमुळे अनेक कलाकारांच्या करिअरला चांगलीच कलाटणी मिळाली. अशाच कलाकारांमधली एक अभिनेत्री म्हणजेच मिनल शहा. रोडीजसारखा शो केल्यानंतर मिनल शहा हिने बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वामध्ये एंट्री घेतली होती. तर आता मिनल शहा ही तिच्या वैयक्तिक आयुष्यातील खास गोष्टीमुळे चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, आता मिनल शहा ही लग्नबंधनात अडकली आहे. मित्रांनो, मिनल हिने तिचा बॉयफ्रेंड तथागत पुरुषोत्तमशी लग्नगाठ बांधत तिच्या गोव्याच्या घरी लग्न सोहळा उरकला आहे. लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत तिने तिच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. मिनल शहाच्या लग्नाला तिची बिग बॉस मराठीच्या घरातील मैत्रीण सोनाली पाटील ही देखील उपस्थित होती. तर आता मिनलच्या या पोस्टवर संपूर्ण कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.